गुजरातमधील सुरत येथील व्यापारी ग्वालियर व झाशीहून परत जात असताना मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवर बिजासन घाटात स्कॉर्पिओ कार अडवून 8 ते 10 अज्ञात इसमांनी चक्क लोखंडी रॉड, चाकूचा धाक दाखवत 18 लाख रुपये रोख आणि दोन मोबाईल फोन हिसकावून नेल्याप्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात 7 जून 2025 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास अज्ञात दरोडेखोरांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर दरोड्याची घटना 25 मे 2025 रोजी संध्याकाळी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास तालुक्यातील बिजासन घाटात घडली आहे. या प्रकरणी सुरत येथील माधव ग्रुप कन्स्ट्रक्शनचे जितेंद्र कुमार जयंतीभाई पटेल, वय 43, यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यांना वापरण्यासाठी जुनी फॉर्च्युनर कार खरेदी करावयाची असल्याने त्यांनी आपले चालक राजेंद्र कुमार मणिलाल पटेल आणि महेशभाई मफतलाल पटेल यांना 18 लाख रुपये रोख देऊन ग्वालियर व झाशी येथे स्कॉर्पिओच्या कामासाठी पाठवले होते. मात्र त्यांना कार पसंत नसल्याने ते मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून सुरत येथे निघालेत. दरम्यान 25 मे 2025 रोजी संध्याकाळी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील बिजासन घाटातून स्कॉर्पिओ कारने जात असताना अचानक पुढे धावणारी आयशर गाडी थांबली आणि त्याचवेळी मागून तीन स्विफ्ट कारने आलेल्या 8 ते 10 संशयितांनी गाडीच्या काचा फोडून चालकांना बाहेर ओढून मारहाण केली व लोखंडी रॉड व चाकूचा धाक दाखवत 18 लाख रुपये आणि दोन्ही मोबाईल हिसकावून घेतलेत. त्यानंतर दोघांना वेगवेगळ्या कारमध्ये टाकून अर्धा किलोमीटर अंतरावर फेकून संशयित कारमधून पसार झालेत. घटनेनंतर भीतीने काही दिवस शांततेत राहिलेल्या दोन्ही चालकांनी व्यापाऱ्याला घटनेची माहिती दिली. व्यापाऱ्याने दोघांना घेऊन घटनास्थळ गाठले आणि घटनेची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली. या प्रकरणी तालुका पोलिसांकडून या गुन्ह्याचा तपास सुरू असून दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.